ह्या tractor वर असतंय इथला आम आमचा भाऊ, म्हणून ह्याच tractor वरून सगळं मोगडा पेरणी बिरणी करून घेतली आहे. अर्जुन सहाशे पाच हे इथं मोगडा आणि हे पेरणी यंत्र. आणि हे पाहू शकता, हे आहे सोयाबीनची वळी ह्या त्या तीन पट्ट्यामधली जी आम्ही तुम्हाला आता दाखविल्या. एवढं काढ निघालंय. तर खाली ह्या ढिगावरून कमेंट करून सांगा किती कटी होती आणि काय नाही ते. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, झाल्या का सोयाबीन वगैरे काढणं? आमच्या इकडे तर सगळ्या म्हणजे सोयाबीन वगैरे काढणं झाल्या, म्हणजे गावातल्या झाल्यात, बाहेरगावच्या ती राहिल्यात, आता काढायला चालू आहेत सध्या. भरपूर बाहेरगावून लोक आलेत आमच्या इकडे सोयाबीन ते काढायला. आणि आज मी सुद्धा सोयाबीन वगैरे म्हणजे दिवसभर काढून आता शेतामध्ये आलो आहे. आता सध्या पाच वाजलेत, दिवस मावळतीला गेला आहे. आणि सोयाबीन काढायला जाऊन आज दिवसभर सोयाबीन वगैरे म्हणजे चार पाच बॅग काढल्यात, गोळा करायच्या राहिल्यात. तर मग घरी जाऊन थोडं फ्रेश वगैरे होऊन आता म्हणलं चला शेतात जाऊन यावं, म्हणून आता शेतामध्ये आलो आहे. शेतामध्ये सगळं सोयाबीन वगैरे म्हणजे काढून टाकलं आहे, सोयाबीनची वळी बिळी लावली आणि ज्वारी पण पेरली दोन तीन तुकड्यामध्ये. तर चला तुम्हाला थोडं शेतातला आत्ता आजचा नजारा दाखवतो कसं आहे काय नाही ते. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर चला तुम्हाला थोडा म्हणजे शेतातला फेरफटका मारून दाखवतो. तर मंडळी हे पाहू शकता, आता जवळपास सव्वा पाच ते साडेपाचच्या जवळ टाईम गेला आहे. मी अजून काही टाईम बघितलेला नाही एक्झॅक्ट, पण घरून निघताना पाच वाजले होते. तर आता सव्वा पाच साडेपाच वाजले असणार आहेत. आणि दिवस पूर्ण मावळतीला चालला आहे. आणि हे कडुळे, तुम्ही म्हणताना आता ज्वारी वगैरे आहे का, तर ही गाईसाठी पेरलेलं कडुळे. सुरुवातीला पेरलेलं कापून घेतलं होतं, त्याच्यानंतर हे म्हणजे दुसऱ्या वेळेस फुटलं आहे आणि ते पण कापून गाईला टाकायला चालू आहे. आता निसवलं सगळं कडूळ पाहू शकता. म्हणजे चार पाच जर्शी गाई आहेत, दोन तीन म्हशी आहेत, परत गायींचे वासरं म्हशीचे म्हणजे वाघारी ते आहेत, त्यांच्यासाठी हे चारा बनवून ठेवला आहे. तर हे पाहू शकता. आणि मित्रांनो, ह्या पट्टीमध्ये ज्वारी पेरली आहे, ह्याच्यामध्ये सोयाबीन होतं, सोयाबीनची वळी वरच्या ढेल्यात आहे. हिच्यामध्ये आता पूर्ण मोठी ज्वारी पेरली आहे. सध्या तर रानामध्ये वल आहे, कारण जास्त पाऊस झाला आहे आमच्या इकडे शिवारामध्ये. आता त्या वलीवर ज्वारी वापून निघते आहे.
म्हणजे वापून निघेपर्यंत हिला पाणी द्यायची काही गरज नाही. जरी पाणी द्यायची गरज पडली तरी आता बोर व्यवस्थित चालायला लागला आहे आणि बोरला पाणी पण आता म्हणजे चांगलं आलं आहे पावसाळ्यापासून, कारण तीन चार महिने तर बोर बंदच होता, कारण लाईटीचा प्रॉब्लेम होता. डी पी जळून गेलता आणि डी पीकडे कोणी लक्षच केलं नाही, त्याच्यामुळं आता जवळपास पंधरा दिवस झालं डी पी जोडून. तर आता पाण्याची ती म्हणजे चिंता मिटली. तर ही पाहू शकता ही सगळी ज्वारी पेरली आहे रान नीट करून. आणि मी तुम्हाला बोर तर दाखवलेला आहेच, या लिंबाच्या झाडाखाली बोर आहे. तर तुमच्या इकडं रब्बीचं कोणतं पीक घेतात कमेंट करून नक्की सांगा. आमच्या इकडं म्हणजे आमचा डोंगर भाग आहे म्हणून जास्त ज्वारी आणि भुईमूग हे दोन पिकं म्हणजे मुख्य घेतले जातात. तर हे पाहू शकता ह्या ठिकाणी बोर आहे. आता बोरला आले पाणी मस्त, आधी काही चलत नव्हतं जास्त, पण आता जवळपास दोन अडीच घंटे बोर चालायला लागलाय. आणि खाली लोकांची कामं चालू आहेत शेतीतले, हे बघू शकता. खाली ह्याच्यात पण भुईमूग वगैरे पेरलाय शेजाऱ्यांनी. आणि म्हणजे आता सगळीकडं पेरण्या चालू आहेत आमच्या रबीच्या. तर हे कडूळ इथून कापून घेतलं एवढं, इकडल्या साईड कुण पण कापलंय, हे बघू शकता. म्हणजे जे सुरुवातीला कापलंय ते निसवलंय आणि जे लास्टला कापलंय ते आता कुठं वापायला लागलंय. हे इकडलं पहिलंच आहे. तर ह्या इथं एक पेरूचं झाड आहे, बघा कसं दिसायला लागलंय चांगलं टवटवीत. आणि हे इथं तुळस आणि हे बेलाचं झाड, पुढचं हे महादेवाचं मंदिर आहे छोटंसं रानातली रानात. माझी आजी इथं पूजा वगैरे करते. आणि चंदनाचं पण झाड आहे आणि लिंबाचं. बाकी हे इकडं जास्वंदीचं झाड. आणि ह्या रानात पण ज्वारी पेरली, इथं पाणी दिलंय, बघू शकता पूर्ण वल वल रान झालं इथं चिकूल. या पट्टीत पूर्ण म्हणजे ही एक पट्टी आणि ही एक पट्टी ही दिसायलेली क घासाच्या पुढची, ह्या दोन पट्ट्यांनी ज्वारी पेरली आहे मोठी. आणि हे आमचा आखाडा पत्राचा. तर चला, घास चांगला यायला लागलाय.
बघू शकता हे घास. परत इथं मोकळ्या जागेमध्ये वांग्याची झाडं वगैरे लावलीत. हे एक कापसाचं खडकामध्ये आलंय कापूस, चांगले बोंड लागली त्याला पण. इथं कोथिंबीर, दहा वीस मिरच्याची झाडं वगैरे लावलेत. परत टमाटा हे ते लावलंय.
मला त्याच्या अंगठा लागला नाही.
आणि हे आकाडा हे बघा, ते पलीकडला हाल्या आहे आणि ही वाघार आहे. आणि परत ह्या दोन म्हशी बऱ्याच दिवसानंतर आज आलो शेतात, कारण सोयाबीनचे कामं ते चालू आहेत म्हणून शेतात काही जास्त येणं होईना. शेळ्या बिळ्या गाडीला बांधून ठेवल्यात. आणि इकडं गाईची व्यवस्था, फॅन लावलाय गाईली. जरा एक गाय फॅनच्या खाली होती म्हणून तिला फॅन लावलाय. आणि बाकी ह्या जर्शी गाई आता सहा वाजले की दूध बिदू काढायला चालू होतंय. मॅट बीट सगळी सोय. आणि ते पाणी असं इकडं काढून दिलंय खाली त्या घासाला. ही अशीच नळकांडी. आणि हे इकडं tractor, ह्याच tractor नं सगळी कामं करून घेतलीत, कारण घरचाच ड्रायव्हर आहे, ह्या tractor वर असतंय इथला आम आमचा भाऊ, म्हणून ह्याच tractor वरून सगळं मोगडा पेरणी बिरणी करून घेतली आहे. अर्जुन सहाशे पाच हे इथं मोगडा आणि हे पेरणी यंत्र. आणि हे पाहू शकता, हे आहे सोयाबीनची वळी, ह्या त्या तीन पट्ट्यामधली ज्या मी तुम्हाला आता दाखविल्या. एवढं काढ निघालंय. तर खाली ह्या ढिगावरून कमेंट करून सांगा किती कटी होती आणि काय नाही ते. आणि ही आपली गाडी स्प्लेंडर. तर मित्रांनो, संध्याकाळचं वातावरण आहे, एक नंबर दिसायला लागलंय, पाहू शकता. तर चला आजच्या या छोट्याशा ब्लॉगमध्ये इथंच आपण थांबूया. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला काय नाही कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक मात्र नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.